राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जी या महामार्गाचे काम गेल्या 3 ते 4 वर्षापासून रखडलेलं आहे. तरी गेल्या 10 मार्च 2024 रोजी मी आमरण उपोषण केले असता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित शिबिर कार्यालय नाशिक येथील अधीक्षक अभियंता सौ पवार मॅडम आणि कार्यकारी अभियंता सौ दळवी मॅडम यांच्या आदेशान्वये दिनांक 12/3/2024 दुपारी 2 वाजता उपअभियंता श्री वानखेडे व कदम हे पिंपळनेर या उपोषणस्थळी येऊन लेखी स्वरूपात आश्वासन दिले की एप्रिल महिन्याच्या अखेरीस डांबरीकरण करून दिले जाईल, परंतु फक्त उपोषण मागे घेण्यासाठीच त्यांनी मला खोटं आश्वासन दिलं. त्या आश्वासनाचा जाब विचारण्यासाठी पिंपळनेर नागरिकांना धूळमुक्त करण्यासाठी अजून एक वार मी उपोषणासाठी या ठिकाणी बसलो. आज पिंपळनेर शहरामध्ये शासकीय जो कार्यक्रम होता त्या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी आले, जिल्ह्याचे पालक जिल्हाधिकारी हे देखील आले, परंतु <clears throat> जिल्हाधिकारी यांनी आपली भूमिका म्हणजे या उपोषणस्थळी न भेट देता चोर वाटेने का त्या शासकीय कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले का? त्यांना काही गैर वाटत होतं का या पिंपळनेर नागरी वस्तीमधून जाण्यासाठी? का कोणाचा दबाव होता त्यांच्यावर? हा प्रश्न माझा जिल्हाधिकारी महोदयांना आहे. आणि माझी एकच शासनाकडे, जिल्हाधिकारी महोदयांकडे आणि रस्ते विकास महामंडळाकडे एकच मागणी आहे की रस्त्याचं काम जोपर्यंत होत नाही सुरू तोपर्यंत मी उठणार नाही. ही आरपारची लढाई आहे आणि पिंपळनेरकर सर्व नागरिकांना एक जाहीर आवाहन करतो की त्यांनी उपोषणास मला पाठिंबा द्यावा, माझ्या संगती यावं, म्हणजे जेणेकरून हे रस्त्याचं काम सुरू होईल.
आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.